प्रॉब्लेम जरा गंमत म्हणून पाहिलं ना की फार मजा येते आणि असाच एक घराघरातला प्रॉब्लेम म्हणजे टकलेपणा <laughs> त्या टकलेपणावरती मी एक कविता लिहिली तुमची परवानगी असेल तरच मी ती ऐकवणार आहे चालेल का किती जणांना चालेल असं वाटतंय चालेल ना रागून कुणी घ्यायला तुमचा कार्यक्रम रेकॉर्ड करू नका बघा कशी वाटते आपल्या घरात आता माई मी त्याच मार्गावर आमचे बाबाही आहेत तर त्याच्यामुळे हे काही लाजण्याचं प्रकरण नाही उलट साजरं करायचं नाही अजून जवळून पाहिलं तर या नाजूक विषयावरती मी असं लिहिलं होतं की जळी स्थळी काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसत काष्टी पाषाणी कुठेही आपल्याला दिसत आणि प्रत्येक घरात बघा तुम्ही एकतरी टकला असत स्थळी पाषाणी कुठेही आपल्याला आणि प्रत्येक घरात बघा व्हायला म्हातारास व्हावं लागत असंही नाही की टकलं व्हायला म्हाताराच व्हावं लागतं बापाच्या आधी पोराचं आजकाल लवकर शाळा भेटत बरं टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात टकल्याला स्वतःला प्रॉब्लेम नसतो भोवतालचे त्याला छळतात गेलेले केस गेलेले केस म्हणून उरलेले उपटून काढतात पडायला लागतं ना टक्कल केस लागतात गळू जेव्हा पडायला लागतं ना टक्कल केस लागतात गळू वेगवेगळ्या उघडी पडते ही गुळगुळी टाळू अशी ताऱ्याची घासणी उरते काहींच्या अगदी दर्शनीय भागात अशी तारेची घासणी उरते आणि तीच त्यांना आयुष्यभर भांग पडायला लागते काही <laughs> अशी दर्शनीय भागात अशी तारेची घासती उरते तीच त्यांना आयुष्यभर भांग पाडायला पुरते काहींना मागे खड्डा जणू विहीरच खडली जाते काहींना मागे असा खड्डा जणू विहीरच खडली जाते काहींच घर जात पडून फक्त कंपाऊंड वालच राहते अरे मागे जाते काहींच घर जात पडून फक्त कम्फर्टवालच राहते काहींची टाळू तर ता अशी माऊ जणू बेसनाचा लाडू दिसावा <laughs> काहींची टाळू तर ता अशी माऊ जणू बेसनाचा लाडू फिसावा असं वाटतं हाळू जाऊ त्याच्यावर काजूचा काप होता <laughs> आता नवीन उपचार आलाय मध्ये आता आता नवीन उपचार आलाय म्हणे ट्रान्सप्लांट करून गुपटायचं नागनामध्ये लावायचं हा लाखो रुपये खर्च करून रूप पैशात काम होसायच <laughs> लाखो रुपये खर्च करून रूप पैशात काम ओसायचंय हो निसर्गाने दिलं ते निसर्गाने नेलं त्याच्यात काय लाजायचं <laughs> पण काहींच्या आयुष्याचे प्रश्न मात्र टक्कल पडल्यावर सुटतात आणि काही ठार येणे सुद्धा केस गेल्या के रोगीच बुद्धिमान वाटतात असो उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणून आहे उगाच एखाद्याला जिवारी लागेल हा विषय फार ताणू नये आणि कितीही म्हणावं वाटलं टाकल्याला तरी हे टाकले असं <laughs> म्हणूनय